सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एमएनजीएल गॅस लिमिटेड कंपनीच्या नावाचा वापर करत सायबर हॅकरकडून सोशल मीडियावर फसव्या APK files पाठवत त्यावर ग्राहकांची माहिती भरण्यास सांगत फसवणूक केली जाते. 25 एप्रिल ते 20 मे या कालावधीत 14 ग्राहकांनी 8,22,000ची फसवणूक झाल्याचं सायबर पोलिसात दाखल तक्रारीत निष्पन्न झालेलं आहे. अशा फसव्या लिंक ओपन करू नये असे आवाहन सायबर पोलिसांकडून केले जात आहे. सायबर पोलिसात दाखल 14 नागरिकांच्या तक्रारीत एमएनजीएल कंपनीच्या नावाशी साधर्म्य असलेल्या लिंक पाठवत ग्राहकांना फाईल डाउनलोड करण्यास सांगितलं जात आहे. APK प्रकारातील फाईल असल्यानं ही फाईल ओपन केल्यानंतर त्यात माहिती भरताच ग्राहकांचा सर्व डाटा हॅकरकडे जातो. ग्राहकांची बँकेतून रक्कम काढून घेतली जात आहे. अशा प्रकारच्या लिंक आल्यास त्या लिंक ओपन न करता तत्काळ डिलीट कराव्यात आणि फसवणूक टाळावी असे आवाहन वरिष्ठ निरीक्षक सुभाष ढवळे यांनी केले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.